कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
देहू आळंदी परिसर विकास समितीचे अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे माजी प्रमुख विश्वस्त गुरुवर्य हरिभक्त पारायण किसन महाराज साखरे यांचे सोमवारी दिनांक वीस जानेवारी रोजी रात्री अकराच्या सुमारास निगडी येथील लोकमान्य रुग्णालयात उपचारादरम्यान हृदयविकारानं निधन झालंय. आळंदी येथील साखरे संप्रदायाचे नाना महाराज साखरे यांच्यानंतर प्रमुख म्हणून जबाबदारी संपूर्ण महाराष्ट्रात प्रवचन आणि कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन, वर्षानुवर्ष स्वस्तिश्री मासिकाचे प्रकाशन, महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकोबा पुरस्कार, संत साहित्याचे गाढे अभ्यासक, नित्यक्रमात साधक श्रमात साधकांसाठी पाठ घेणे, त्यातून अनेक साधक तयार करून आज समाजात प्रवचनकार कीर्तनकार म्हणून कार्यरत देहू आळंदी विकास परिसर समितीच्या माध्यमातून डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या समवेत इंद्रायणी घाटाच्या उभारणीत सक्रिय मोठं योगदान. महाराष्ट्रभर साखरे संप्रदायाचा मोठ्या प्रमाणावर शिष्य परिवार, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यात दिंडी तसेच सोहळ्यात सहभाग, रंगनाथ महाराज परभणीकर धर्मशाळा विकासात मार्गदर्शक, परम महासंगणकाचे जनक डॉक्टर विजय भटकर यांच्या सहकार्यानं ताम्रपटावर श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरी मंदिर निर्माते गेल्या पस्तीस वर वर्ष नेवासा ते आळंदी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी दिंडी पालखी पायी सोहळ्याचं आयोजन, श्री ज्ञानेश्वर महाराज देवस्थानचे विश्वस्त म्हणून सेवा रुजू. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये महाराजांच्या निर्मित ताम्रपटावर ज्ञानेश्वरी उद्घाटन समारंभाप्रसंगी राष्ट्राचे नेते शरद पवार स्वतः महाराजांनी तत्कालीन खासदार विदुराजी नवले, तत्कालीन आमदार स्वर्गवासी नारायणराव पवार, हरिभक्त पारायण शंकरबापू आपेगावकर यांच्या माध्यमातून आळंदीमध्ये विकास कामे राबवली. लक्षवेधी इंद्रायणी नदी घाट विकासाचे ते शिल्पकार ठरले. श्री संत साखरे महाराज परंपरेचे उत्तराधिकारी, वारकरी संप्रदायाचा चालता बोलता शब्दकोश, वेदांत आणि संत वाङ्मय यांचा अनुबंध आजन्म विशद करणारे अभ्यासू व्यक्तिमत्व, प्रचंड ग्रंथसंपदेवर लिखित स्वरूपाचे चिंतन प्रकाशित असणारे एकमेव व्यक्तिमत्व हरिभक्त पारायण डॉक्टर किसन महाराज साखरे अनंतात विलीन झालेत. तत्पूर्वी त्यांचे पार्थिवाचे हरिनाम गजरात आळंदीतून मिरवणूक काढण्यात आली. साधकाश्रम येथे त्यांचा अंत्यविधी समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शोकाकुल, भक्तिमय, भावपूर्ण वातावरणात पार पडला. यावेळी मोठ्या संख्येनं वारकरी, भाविक, ग्रामस्थ, पदाधिकारी, शिष्य आणि साधक परिवार तसेच मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. ज्ञानसूर्य मावळला, ज्यांचा ज्ञानेश्वरी श्वास होती. संपूर्ण जीवन ज्यांनी ज्ञानेश्वरीला दिले, ज्यांचे जगणे हे ज्ञानेश्वरी होते, ज्यांनी ज्ञानाची परंपरा चालवली असे वेदशास्त्र संपन्न ज्ञानमहर्षी गुरुवर्य हरिभक्त पारायण किसन महाराज साखरे यांच्या निधनानं संपूर्ण आळंदी परिसरावर शोककळा पसरली होती. वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ अध्वर्यू, कीर्तनकार, प्रवचनकार, तत्ववेत्ते म्हणून हरिभक्त पारायण किसन महाराजांचे कार्य सर्व परिचित आहे. आळंदीतील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या आयोजनात त्यांची मोठी भूमिका होती. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा हरिभक्त पारायण यशोधन महाराज आणि चिदंबरेश्वर महाराज साखरे हेही दोन मुले सुशिक्षित, सुसंस्कारित आणि राज्य परिसरातील तसेच देश परदेशात कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून सर्वपरिचित दोन सुना, एक विवाहित कन्या यमुना कंकाळ, जावई नातवंडे तसेच मोठा शिष्य परिवार, साधक विद्यार्थी असा परिवार आहे. त्यांनी प्रचंड मोठी धार्मिक आध्यात्मिक ग्रंथ निर्मिती करून धर्मकार्य केले. आळंदी येथील देहू आळंदी परिसर विकास समितीचे अध्यक्ष या नात्यानं इंद्रायणी नदी घाटाच्या विकासात त्यांचं मोठं योगदान राहिलंय. आळंदी देवस्थानचे विश्वस्त असता देखील त्यांनी विकास कामे केली. घाटांच्या वैभवात त्यांनी वाढ केली. त्यांच्या निधनानं वारकरी संप्रदायाची कधीही न भरून येणारी हानी झाली असून ही पोकळी भरून येणार नाही. संत वाङ्मयाचे अभ्यासक, लेखक म्हणून त्यांचं योगदान मोठं आहे. संत साहित्याचे अभ्यासक आणि वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ कीर्तनकार डॉक्टर किसन महाराज साखरे यांचं हृदयविकारानं दुःखद निधन झालं. श्री माऊली ज्ञानोबाराय त्यांच्या आत्म्यास विलीन करून घेवो हीच प्रार्थना. आळंदी येथील साधकाश्रमात गुरु शिष्य परंपरेचा अंगीकार करून आदरणीय साखरे महाराजांनी संत साहित्य, तत्वज्ञान, व्याकरणशास्त्र याचं अध्ययन केलंय. अशा महान विभूतीस श्री ओळख ज्ञानेश्वरी एक परिवार तसेच श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र समिती आळंदी यांच्यातर्फे श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र समिती आळंदी अध्यक्ष प्रकाश काळे यांनी भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित केली आहे. अंत्यविधी प्रसंगी अंत्यविधीसाठी आळंदीतील साधकाश्रमात मीटचे प्रमुख देहू आळंदी परिसर विकास समितीचे कार्याध्यक्ष डॉक्टर विदा कराड, माजी नगरसेवक अशोक उमरगेकर, नंदकुमार वडगावकर, डॉक्टर नारायण महाराज जाधव, चैतन्य महाराज देगलूरकर, वेदमूर्ती चितळे गुरुजी, निलेश महाराज लोंढे, दत्तात्रय महाराज गायकवाड, श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे विश्वस्त भावार्थ देखणे यांच्यासह राज्यातून आलेले कीर्तनकार, प्रवचनकार, भाविक भक्त, शिष्य, साधक उपस्थित होते. यशोधन महाराज साखरे, चिदंबरेश्वर महाराज साखरे यांनी अग्निडाग दिला. हरिनाम गजरात किसन महाराज साखरे हे अनंतात विलीन झाले. Savdhan Hindusthan Newsसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.